नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचं आपल्या youtube चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष असं स्वागत. तर तुम्ही पाहू शकता आमच्या दिवसाची सुरुवात कशी झाली आहे. कस्तुरी इथे 6 वाजता उठून बॉल खेळत आहे आणि तिने जो वेअर केलेला ड्रेस आहे ना तो खराब झाला आहे, तरी पण तिला घालायचा असतो.
असू दे. काय केले तू कस्तुरी हे? काय केले हे? काय घातले? कसं घातलंय? <laughs> चला घरात. खाऊ खायची आहे ना तुला? चलो, काय खाणार आहे तू आज? ओट्स. चला.
इकडे बनत आहेत कस्तुरीचे ओट्स आणि इकडे माझा चहा. तर मी तिला कस्तुरीला रोज वेगवेगळं काही ना काहीतरी ब्रेकफास्ट करत असते. कधी पोहे, उपीट, ओट्स, कधी ती ऑमलेट खाते, उकडलेले अंड, असं वेगवेगळं दिल्यानंतर त्यांना पण बोर होत नाही आणि मुलं पण चवीने खातात.
तर इथे माझं बेडरूम व्यवस्थित आवरून झालेलं आहे.
घरातील सगळा कचरा काढून झाला. कचरा मी कचरा पेटीमध्ये ठेवून आले आणि ह्या डस्टबिनमध्ये नवीन गार्बेज बॅग टाकली. कस्तुरी, सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा. Good morning.
तुम्हा सर्वांना सुंदर अशा दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आजचा विचार असा आहे की स्वामींवर विश्वास ठेवा, कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची कधी आपण अपेक्षासुद्धा केलेली नसते. श्री स्वामी समर्थ.
कस्तुरीने ओट्स खाल्ल्यानंतर जवळजवळ एका तासाने मी तिच्यासाठी ऑमलेट बनवलं. जेव्हा आम्ही लास्ट टाईम डॉक्टरांकडे गेलो होतो तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला कस्तुरीला अंडी, मटण, मासे, चिकन देण्यासाठी सांगितलेलं आहे.
तर आत्ता ना मी कस्तुरीला ऑमलेट खाऊच घालत होते, तेवढ्यात एवढा मोठा आवाज आला ना, बहुतेक मला असं वाटते की वीज पडलेली असेल आणि घरामध्ये पण म्हणजे उजेड पण खूप पडला होता. तर तो आवाज ऐकून कस्तुरी इतकी घाबरली, ती रडायला लागली. मग मी तिला थोडंसं शांत केलं आणि आता ती झोपलेली आहे. तर बाहेर ना पाऊस चालू आहे, तर आता मला खाऊ वाटलेत भजी. तुम्हाला असं कधी होतं का की पाऊस चालू असतील आणि भजी खाऊ वाटतात? तर भजी मी थोडीशी जास्तच बनवणार आहे, कारण मला शेजारच्या आंटींना भजी द्यायची आहेत, कारण त्या काही बनवलं तरी मला पहिल्यांदा आणून देतात आणि खूप कमी दिवसामध्ये आमचं खूप छान असं बॉन्डिंग झालेलं आहे, म्हणून मी आज त्यांच्यासाठी पण बनवणार आहे. आणि यातून असं मला असं सांगायचं आहे की लँग्वेजचा बॅरियर माणुसकीमध्ये कधीच येत नाही. माणुसकी जर असेल ना तर भाषेचा अडथळा कधीच येत नाही. त्यांना महाराष्ट्रातील भजी खाऊ घालूयात. चला तर मी पटकन बनवून घेते.
तर आत्ता तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मी कांदा भजी नाही तर बटाटा भजी बनवणार आहे. कारण आता आम्ही इथे बाहेर जातो ना तर आम्हाला जिकडे तिकडे ना पाणीपुरीच दिसते, असं वेगळं काही खायला दिसतच नाही. नेहमी असे दोन दोन मिनटाच्या अंतरावर पाणीपुरीवाले काका उभे असतात. तर आता बहुतेक मला असं वाटते की कांदा भजी इथे मिळते, पण बटाटा भजी तर मी काही बघितलेलं नाही आहे अजून. आपल्याला बघा, आपल्या तिकडे पण त्या मिरच्या भेटतात, त्या मिरच्यांची पण आपण भजी बनवतो, ती वाली एक भजी इथे असते. तर मी आज त्यासाठीच मग बटाटा भजी करणार आहे, बघूयात. आणि मी आंटींना गेल्यावर विचारते की तुम्ही हे भजी बनवता की नाही, बघू मग नंतर मी त्यांना दिल्यानंतर जो काही रिप्लाय येणार आहे मी तुमच्याशी शेअर करेन.
तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी ह्याला कापून घेते.
एकदम पातळ पातळ काप करायचे. मला वाटतं अजून एक बटाटा लागणार आहे मला, कारण दोन तीन तर माझ्याकडे मधूनच तुटलेले आहे. मी व्यवस्थित कापून घेते. मला ना चाकूनी जास्त ना कापायलाच जमत नाही. तिकडे गावी असताना मला कटरने कापायला व्यवस्थित यायचं आणि मी पटपट कापायचे, पण इथे कटर नाही आहे, चाकूच आहे. आत्ताच मी आईंना मेसेज केला की मी भजी बनवते, तुम्ही या तोपर्यंत. तर आईंचा मला रिप्लाय काय आलाय, पार्सल करून दे. <laughs> मी पण तसंच केलेलं आहे ना मेसेज, तोपर्यंत या म्हणून. आई तुम्हाला मी फोटो पाठवते बनल्यानंतर. तर आता मी पटकन कापून घेते.
बटाटे चिरून झालेले आहेत, पातळ काप करून झालेले आहेत बटाट्याचे आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत मी, काळे पडू नयेत म्हणून. आता हे आहे बेसन पीठ, तर मी त्या दिवशीच दुकानामधून आणलेलं आहे, कारण गावावरून आणलेलं संपलं होतं आमचं. मग आणल्यानंतर मी ह्या भरणीमध्ये भरून ठेवलं. आता मी ह्याच्या जे आपल्याला भजीसाठी लागणारं पातळ पीठ आहे ते मी बनवून घेते. तर इथे मी बेसन पिठाचं मिश्रण व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मी बेसन पीठ, थोडंसं मीठ आणि लाल तिखट आणि हळद एवढं टाकलेलं आहे. तर याच्यात टाकायला माझ्याकडे सोडा नाही आहे, तर आता ठीक आहे, सोडा नसला तरी चालेल.
सोडा नाही तरी भजी मात्र फुगलेली आहेत. तसं जास्त सोडा घालायचाच नसतो, कारण जास्त सोडा जर झाला की नाही तर ते जास्त तेल शोषून घेतं. बनतायत आपले आता भजी. आता मी बनवून घेते आणि तुम्हाला लास्टला दाखवते.
तर मी आता जेवढी फुगलेली भजी आहेत तेवढी आंटींना देऊन येते आणि बघते आंटी काय म्हणतायत ते.
तर मी आता आंटींना भजी देऊन येते. दरवाजा तर उघडायचीच भीती वाटते. मी आणि कस्तुरी बाहेर बसलेलो आहे, कारण आत्ता पाऊस थांबलेला आहे. तर मगाशी बाजूच्या दीदींनी सांगितलं की शेजारीच जवळच वीज पडलेली आहे आणि त्यामुळे BSNLच्या टॉवरला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. पाऊस थांबले म्हणूनच आम्ही थोडा वेळ बाहेर आलेलो आहे, कारण दिवसभर पण कस्तुरी घरामध्ये बसून पण खूप बोर होते. त्यामुळे जरा इथे माणसे येताना जाताना दिसतात, त्यामुळे तिला थोडंसं बरं वाटतं, लहान मुले दिसतात. आणि शेजारीच इथे बिल्डिंगचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला जरा आवाज कमी येत असेल. तर बसतो आता थोड्या वेळ बाहेर आणि भेटतो थोड्या वेळाने. इथे आल्या आल्या पहिल्यांदा आम्हाला छत्री खरेदी करावी लागली. आणि तुम्ही बघू शकता पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. तर आम्ही आलेलो आहे आत्ता खाली, जायचंय दुकानामध्ये कारण तांदूळ संपलेले आहेत. सकाळी माझ्या लक्षातच राहिलं नाही की शॉपमध्ये जायचं आणि तांदूळ आणायचे, त्यामुळे आता आम्ही निघालोय शॉपमध्ये. Price
80.
80, 120 वाला है क्या?
120.
I think biryani rice
120 नहीं, 150.
150 है क्या? 80 वाला है क्या ये?
ये सादा बुनी है।
अच्छा, टेस्ट में है ना? अच्छा टेस्ट कैसे?
हम तो खाते बालक नहीं है।
<laughs> आप कौन सा खाते हैं?
हम लोग ये खाता है।
अच्छा, दो 1 kg।
तर आत्ता वाजलेले आहे 5, बाहेर जरा अंधार पडलेला आहे आणि कस्तुरी बाजूच्या ज्या आंटी आहेत तर त्यांच्या मुलीची मुलगी आलेली आहे. तर ती छोटी आहे, 6-7 महिन्यांची असेल. तर पहिल्यांदा कस्तुरी त्यांच्या घरी जात नव्हती, परंतु आत्ता गेलेली आहे, कारण मी थोड्या वेळ तिथे जाऊन बसलेली, त्यामुळे ती थोडीशी कम्फर्टेबल झाली आणि तिथे बसली आहे ती बाळापाशी. तर मगाशी आम्ही दुकानामधून तांदूळ घेऊन आलो. आत्ता वाजले आहेत 5:15, बाहेर अंधार पडलेला आहे. कस्तुरी बाजूच्या आंटींच्यात खेळायला गेलेली आहे. होता आजचा दिवस. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.